आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील सर्वच शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका यांच्या अनुषंगाने आज आपण दोन महत्त्वाची पत्र ही जाणून घेणार आहोत. पहिलं पत्र जे आहे ते एका विभागाचं पत्र आहे आणि त्या पत्राचा आधार असणारं दुसरं जे पत्र आहे ते शासन निर्णय आहे. शिक्षण सेवकाचा कालखंड पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जी वेगवेगळी परवानगी घ्यावी लागते त्या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं दिशानिर्देश करणार आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पहिलं जे पत्र आहे ते विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर यांचं दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस. या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. हे पत्र माननीय अध्यक्ष आणि सचिव रयत शिक्षण संस्था सातारा यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्र जरी माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव रयत शिक्षण संस्था यांना पाठविण्यात आलं असलं तरीही या पत्राच्या अनुषंगाने असणारा शासन निर्णय हा राज्यातल्या शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे. विषय आहे शालार्थ I D मंजूर प्रत मिळणेबाबत आणि त्या अनुषंगाने पाच महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक पाच अन्वये रयत शिक्षण संस्था संचालित कोल्हापूर विभागातील शाळांतील शिक्षण सेवकांचे अर्ज या कार्यालयास प्राप्त झाले आहेत. सदर अर्जान्वये पवित्र प्रणालीमार्फत निवड झालेल्या शिक्षण सेवकांना आज अखेर मानधन अदा करण्यात आले असून त्यांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत. सदरच्या शिक्षकांना नियमित वेतन श्रेणीतील मान्यता देण्यासाठी या कार्यालयाचे परवानगी पत्र आवश्यक आहे असे त्यांना संस्थेकडून कळविण्यात आल्याचे या कार्यालयास कळविले आहे.
शासन निर्णय दिनांक तेवीस सहा दोन हजार सतरा अनुसार पवित्र प्रणालीमार्फत पदभरती झाल्यानंतर सदर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रिया या कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. सदर कर्मचाऱ्यांना आज अखेर मानधन अदा करण्यात आले आहे किंवा येत आहे. शासन निर्णय दिनांक वीस सहा दोन हजार अठरा अनुसारही पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार शिक्षण सेवक नियुक्तीकरिता वैयक्तिक मान्यता तसेच ना हरकत प्रमाणपत्राची गरज राहणार नसल्यामुळे दिनांक नऊ अकरा दोन हजार अकरा, सहा दोन दोन हजार बारा, तेवीस आठ दोन हजार सतरा आणि तेरा तीन दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयात वैयक्तिक मान्यता तसेच ना हरकत प्रमाणपत्राबाबत करण्यात आलेल्या तरतुदी रद्द करण्यात आलेल्या आहेत. शिक्षण सेवक पदांवरील अर्हताकारी समाधानकारक तीन वर्ष सेवा पूर्ण केलेल्या शिक्षण सेवकांना विहित कार्यपद्धतीनुसार नियमित सेवेत सामावून घेतल्याचे आदेश एक महिन्यात संबंधित प्राधिकाऱ्याने निर्गमित केले नसल्यास अशा शिक्षण सेवकांची सेवा आपोआप नियमित होईल व नियमित सेवेचे सर्व लाभ त्यांना अनुज्ञेय राहील अशी शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार दहा अनुसार तरतूद करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक दहा सहा दोन हजार बावीस अनुसार पवित्र प्रणालीद्वारे करण्यात आलेल्या किंवा येत असलेल्या किंवा येणाऱ्या नियुक्त्यांबाबत वैयक्तिक मान्यता प्रदान करण्याची आवश्यकता नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. असे असतानाही आपल्या संस्थेमार्फत शिक्षण सेवक मान्यता प्रत व वेतन अदा करण्याबाबतचा या कार्यालयाचा आदेश मिळण्याबाबत संस्थेस सादर करण्याबाबत कर्मचाऱ्यांना कळविण्यात आलेले आहे. ही बाब उचित वाटत नाही. या पत्रान्वये आपणास कळविण्यात येते की उपरोक्त परिच्छेदामध्ये नमूद केलेल्या शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार दहा मधील ठळक दर्शवलेल्या तरतुदी विचारात घेऊन रयत शिक्षण संस्था संचालित कोल्हापूर विभागातील शाळांमध्ये पवित्र प्रणालीमार्फत नियुक्ती केलेल्या व शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केलेल्या शिक्षण सेवकांना नियमित वेतन श्रेणीतील मान्यता देण्याबाबतची कार्यवाही करून तसे प्रस्ताव संबंधित जिल्ह्याच्या माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी सादर करावेत असं माननीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांनी या पत्राच्या माध्यमातून संबंधित संस्थेचे माननीय अध्यक्ष आणि सचिव यांना कळविलेलं आहे.
हे पत्र जरी दोन हजार बावीस असलं तरीही पवित्र प्रणालीच्या मार्फत ज्या शिक्षकांची शिक्षण सेवक म्हणून सध्या नियुक्ती झालेली आहे त्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाची आहे. सुरुवातीला आपण जी पहिली मान्यता घेतो आणि तीन वर्षानंतर माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून दुसरी मान्यता ही जी घेतली जाते, या दोन्ही मान्यतेच्या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षण सेवकांना विहित कार्यपद्धतीनुसार नियमित सेवेत सामावून घेतल्याचे आदेश हे संबंधित प्राधिकाऱ्याने एका महिन्याच्या आत निर्गमित करणं आवश्यक आहे. जर संबंधित प्राधिकाऱ्यानं अशा प्रकारचे आदेश निर्गमित केलेले नसल्यास अशा शिक्षण सेवकांची सेवा ही आपोआप नियमित होणार आहे व नियमित सेवेचा सर्व लाभ त्यांना अनुज्ञेय राहील, अशा प्रकारचा शासन निर्णय आहे. आणि विशेष म्हणजे हा शासन निर्णय चौदा दहा दोन हजार दहाचा आहे. त्यामुळे हा शासन निर्णय नेमकी कोणती माहिती सांगतो ते आता आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा चौदा ऑक्टोबर दोन हजार दहाचा हा शासन निर्णय आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षण सेवकांची वेळोवेळी विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार नियुक्ती ही मानधनावर करण्यात येत असून प्रशिक्षित व अर्हताधारक शिक्षण सेवकांना तीन वर्ष समाधानकारक सेवा झाल्यानंतर नियमित वेतन श्रेणीत नियुक्ती देणे आवश्यक आहे. तथापि काही प्रकरणी प्रशिक्षित शिक्षण सेवकांना तीन वर्षानंतरही नियमित वेतन श्रेणी व नियुक्ती देण्यास विलंब होतो. संदर्भाधीन क्रमांक एक व दोनच्या शासन निर्णयातील जोडपत्र नमूद केल्याप्रमाणे राज्यातील प्रशिक्षित व अर्हताधारक शिक्षण सेवकांची वेळोवेळी विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार नियुक्ती केली असल्याने त्यांची तीन वर्ष समाधानकारक सेवा झाल्यानंतर नियमित वेतन श्रेणी देण्याची तरतूद आहे. या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यासाठी खालील पद्धती अवलंबण्यात यावी. आता ही पद्धती कोणती आहे ते या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. शिक्षण सेवक पदावरील अर्हताकारी समाधानकारक सेवेचा तीन वर्षाचा कालावधी पूर्ण होताच आठ दिवसात संस्था संबंधित प्राधिकाऱ्याकडे नियमित सेवेचा प्रस्ताव सादर करेल. अर्थात प्रस्ताव सादर करणं हे खाजगी संस्थेच्या संदर्भात संस्थेचं काम आहे आणि त्यांना ते तीन वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर आठच दिवसात पूर्ण करावयाचं आहे.
सदर प्रस्तावामध्ये काही त्रुटी असल्यास त्या त्रुटी एका आठवड्यात संबंधित प्राधिकाऱ्यांनी स्वयंस्पष्टपणे संबंधित कळवतील संबंधितास कळवतील व त्यापुढील एका आठवड्यात सदर त्रुटीची पूर्तता करून घेण्यात येईल. प्रस्ताव प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून एका महिन्यात संबंधित प्राधिकारी नियमानुसार प्रस्तावास मान्यता प्रदान करतील. शिक्षण सेवक पदावरील अर्हताकारी समाधानकारक तीन वर्ष सेवा पूर्ण केलेल्या शिक्षण सेवकांना वरील विहित कार्यपद्धतीनुसार नियमित सेवेत सामावून घेतल्याचे आदेश एक महिन्यात संबंधित प्राधिकाऱ्याने निर्गमित केले नसल्यास अशा शिक्षण सेवकांची सेवा आपोआप नियमित होईल व नियमित सेवेचा सर्व लाभ त्यांना अनुज्ञेय राहील. ज्या शिक्षण सेवकांचा तीन वर्षाचा कालावधी समाधानकारक आढळला नाही त्यांच्याबाबत योग्य ती चौकशी करून त्यास तीन वर्षानंतर एका महिन्याच्या कालावधीत आदेशाद्वारे समाधानकारक सेवा न केल्याबाबत व पुढील मुदतवाढ देत असल्याबाबत कळविणे आवश्यक आहे. सदर आदेश हे अप्रशिक्षित शिक्षण सेवकांनी तीन वर्षाच्या कालावधीत अर्हताकारी प्रशिक्षण पूर्ण केले असेल व त्यांनी विहित कालावधीत तसे प्रमाणपत्र सादर केले असेल तर त्यांच्याबाबतही लागू राहील. सदर आदेश जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था व कटक मंडळे व अनुदानित शाळांमधील नियुक्त शिक्षण सेवकांना लागू होतील. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. राज्यामध्ये सध्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शिक्षण सेवकांची भरती झालेली आहे. अशा सर्व शिक्षण सेवकांसाठी हे दोन्ही पत्र दिशादर्शक आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती पुनश्च मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.